नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील ताईंना वसुबारसच्या आणि ह्या आता सुरू झालेल्या दीपावलीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आज आपल्या दिवाळीचा पहिला दिवस आणि आपल्याला ही दिवाळी सगळ्यांना आनंदाची भरभराटीची जावो अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. ताईंनो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, जास्त मोठा होणार नाही, परंतु तुम्हाला जे मुद्दे मला सांगायचे आहेत, खूप साऱ्या ताईंचे मला वैयक्तिक कमेंट आहेत, पर्स व्हॉट्सअपवर चॅट आहेत किंवा फोन देखील आहेत आणि खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये गोंधळ आहे, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीस ऑक्टो नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे. खूप साऱ्या ताईंचं म्हणणं आहे की आम्ही शंभर टक्के काम केलेलं आहे तरी आम्हाला प्रोत्साहन भत्ता आलेला नाही. तर आपले नेमकं चूक कुठे झालेली आहे? मला देखील नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये अठराशे रुपये आले, ऑक्टोबरचे दोन हजार आले. तर ताईंनो, तुम्हाला तर माहिती, मी तर प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते, तरी मला दोनशे रुपये का कमी आले? तर त्याचं कारण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा माझा प्रयत्न आहे की तुमचे चार मागून तिथं कमी झाले आणि ते चार गुणमुळे तुम्हाला सहा गुण असल्यामुळे तुम्हाला पैसे आलेले नाहीत. तर तुम्ही आत्ता आत्ता तरी ती गोष्ट क्लिअर लक्षात ठेवा आणि त्याच्यामुळे कमीत कमी ऑक्टोबर महिन्याचा तरी आपलं प्रोत्साहन भत्ता जाणार नाही चालू दोन हजार पंचवीसचा, तर याच्यावर आपला फोकस करता येईल. त्याच्यामुळे ताईंनो, आणि हा पैसा डायरेक्ट आयुक्तालयातनं थेट आपल्या अकाउंटला जमा झालेला आहे. कार्यालयाला देखील या संदर्भात फारशी कल्पना नाही, त्याच्यामुळे आपलं जे ऑनलाईन वर्क आहे, जे आपलं ऑनलाईन काम आहे त्याच्यावरच हा प्रोत्साहन भत्ता आहे. तुम्हाला एवढं का सांगावं लागतं, कारण की खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये गोंधळ आहे. काही ताईंचं म्हणणे की आपण काम का करतोय, तर ताईंनो आपण काम केलेलं आहे पण आपलं काम चुकलं थोडंसं आणि काहींचं रियालिटीमध्ये ते आहे. आता माझे दोनशे मा दोनशे रुपये का गेले, तर त्याच्यामागे माझं कुपोषण आहे. तर ते नेमकं कुठल्या कुठल्या प्रकारचं हे पण मी तुम्हाला सांगते, ते मला माहिती होतं, माझं रजिस्टर तयार केलेलं आहे आणि मला क्लॅरिटी होती. तर बघा आता आपण ते आधी समजून घेऊया. तर तुम्हाला काय करायचं, आता चालू सगळ्यांना सप्टेंबर महिन्याचा जो एम पी आर आहे, मला माहिती आहे आता सुट्ट्या आपल्याला उद्यापासून लागलेल्या आहेत, पण ताईंनो हे काम आपण व्यवस्थित बघा की नेमकं आपलं चुकतं कुठे आहे. आता आपल्याला जो सप्टेंबरचा एम पी आर आहे तो आपल्याला बघायचा आहे, त्याच्यावर मी तुम्हाला क्लिअर करते. तर आपल्याला एम पी आरवर क्लिक करायचं आहे. तुमच्या मनातले जे डाऊट्स आहेत, आता तुम्ही जर पाहिलं तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा मासिक अहवाल आहे आणि त्याच्यामधलं जे आहे आता पूरक पोषण आहार आधी हे क्लिअर समजवते आणि त्याच्यानंतर आपले चार गुण नेमके कुठे जातात ते देखील समजवते. आता एकूण बघा, एकूण पात्र लाभार्थी एकोणसाठ सप्टेंबर महिन्यामध्ये, मग हे पूर्ण आहेत गरोदर स्तनदा, त्याच्यानंतर सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील बालके आणि तीन ते सहाचे बालके, अशी आपली ही एकोणसाठची टोटल आहे, म्हणजे पात्र लाभार्थी आहेत.
आता त्यापैकी टी एच आरसाठीचे लाभार्थी माझे तेहतीस, म्हणजे इकडचं आपलं झालेलं काम आहे, हे आपले पात्र आहेत आणि इकडचे आपले झालेलं काम आहे. आपण हिशोब या पद्धतीने लक्षात ठेवायचा. हे पात्र आहेत आणि हे आपलं झालेलं आहे. इथं पूरक पोषण आहाराचं आहे, तर याला देखील आपल्याला गुण होते. तर ही गोष्ट देखील खूप महत्त्वाची आहे आपल्यासाठी. तर याच्यामध्ये आपले दोन गुण कव्हर होतात, तीन तासाचे पण आहेत आणि सहा महिने तर तीनचे पण लाभार्थी आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ह्या दोन मुद्द्यांमध्ये आता बघा हे एकोणसाठ माझे गरोदर स्तनदा तीन ते सहाचे मुलं आणि सहा महिने तर तीन, हे किती झाले माझे एकोणसाठ लाभार्थी एकूण माझे सप्टेंबर सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होते. आता त्यापैकी माझे गरोदर स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्ष वयोगटाचे तेहतीस झाले. मग आता उरले माझे त्याच्यातनं सव्वीस मुलं. तर ती बघा तुम्ही बघू शकता इथं खाली ती गरम ताजा आहारासाठी आली तेहतीस आणि सव्वीस, याची टोटल जर आपण मारली तर किती होते हो एकोणसाठ, म्हणजे शंभर टक्के काम हे झालं याचं पूरक पोषण आहाराच्या मध्ये. तर हे आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला आपण चेक करू शकतो. कशामुळे आता माझा शंभर टक्के टी एच आर दिला गेलेला आहे, म्हणजे हे काम शंभर टक्के येणार. गरम ताजा आहार जेवढे माझ्या रेकॉर्डला मुलं आहेत तेवढेच माझी मुलं आहेत भरलेले आहेत, तर ते माझं शंभर टक्के काम झालं. म्हणजे एकोणसाठचा आकडा हे दोघं मिळून हा आणि हा मिळून पूर्ण झालेला आहे. घरपो घरपोच आहार दिलेले बघा, हा आकडा आणि हा सेम आहे, तर याच्यात कन्फ्युजन करू नका. तर आपले गरोदर स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्ष इथं येऊन जातात, हेच मुलं ते आहेत आणि आपल्याला तीन ते सहाची मुलं ही खाली आपली असतात. आता सव्वीस आणि तेहतीस याची टोटल जर आपण केली तर आपल्या सगळ्यांना दिसते आकडा एकोणसाठ होतोय. तर अशा पद्धतीने ही पहिली गोष्ट ही लक्षात घ्या, ही तुमच्या लक्षात येणं खूप महत्त्वाचं आहे. आता कदाचित तुमचं हे काम शंभर टक्के असेल असेल कारण की खूप साऱ्या ताई ज्यापासून आपल्याला प्रोत्साहन भत्ता चालू, मी खूप सारे व्हिडिओ केले आणि शंभर टक्के काम तुमचं इथे देखील असू शकतं. मग तुमची गोष्ट जाते कुठे, होम व्हिजिट आता आपण बघू, होम व्हिजिट देखील सगळ्यांच्या पूर्ण आहेत. पूर्वशालेय शिक्षण आता बघा, पूर्वशालेय शिक्षणचं देखील तुम्ही या पद्धतीने चेक करू शकता, इथंच आपल्याला दिसतं. आणि जर तुम्ही रजिस्टर मेंटेन केलं असेल तर त्याच्यात पण तुम्ही बघू शकता. आता तीन ते सहाचे मुलं तेहतीस आहेत, तर तेहतीसपैकी तीस मुलं ही जी आहेत ती पंधरा दिवसामध्ये आपला कॉलम आहे बघा रजिस्टरचा की एकवीस दिवसाच्या पुढचे आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसाचे म्हणजे सोळा दिवसाचे जे लाभार्थी असतात ते. तर हे बघा एकवीस दिवसाचे अठ्ठावीस लाभार्थी आहेत, म्हणजे ऐंशी टक्के जवळजवळ पंच्याण्णव टक्केच्या वर हे जे काम आहे ते तेहतीसपैकी अठ्ठावीस मुलं आहेत असा याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे इथं देखील गुण मिळालाच पाहिजे सप्टेंबरच्या हिशोबाने मी सांगते. तर अशी आपली परिस्थिती असणं महत्त्वाचं आहे. आणि इथं जर तुमची खूप तफावत असेल म्हणजे हा आकडा हा आकडा आणि हा आकडा जर तफावत असेल तर मात्र प्रॉब्लेम हा होऊ शकतो. कुठला आकडा परत एकदा क्लिअर करते, आपला नेमकं गोंधळ होतो कुठं होत आहे की तुमचा हा आणि हा आकडा हा शक्यतो याच्यामध्ये तफावत जास्त असायला नको, एवढं आपण क्लिअर ठेवा. तेहतीस पैकी अठ्ठावीस मुलं म्हणजे आपलं जवळजवळ पाचच मुलं हे कमी आहेत आणि ते त्याच्यातले दोन मुलं पंधरा दिवसामध्ये आलेले आहेत. म्हणजे रियालिटीमध्ये जर बघायला गेलं तर फक्त तीन मुलं हे अब्सेंट आहेत असा याचा अर्थ होतो. तर अशा पद्धतीने हे काम देखील आपलं शहाण्णव पंच्याण्णव शहाण्णव टक्केच्या जवळपास येऊन जातं. तर ही एक गोष्ट आपल्या प्रोत्साहन भत्त्याला कारणीभूत आहे हे देखील लक्षात ठेवा. आता या महिन्यापासून हे बघत चला, जर तुमचं लक्षात आलं नाही तर मी परत रिपीट करेल. आणि त्याच्यानंतर गृहभेटी, आता गृहभेटी देखील आपल्या शंभर टक्के असणं आठपैकी आठ आलेल्या आहेत. इथं चुकवलेल्यामध्ये शून्य आहे, म्हणजे इथं पण आपले मार्क्स हे जाणार नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, तुमचे मार्क्स कुठे गेले? तुम्ही आता मी तुम्हाला वर दाखवलं ते काम तुमचं परफेक्ट आहे, सगळं अगदी तुमचं करेक्ट आहे, परंतु म्हणजे तुम्ही सहा मार्क गुणपर्यंत पड पोहोचून जाता, ते सहा गुणला आपल्याला पैसे नाहीत, आपल्याला सातपासून पैसे आहेत. मग आपल्या बऱ्याच जणांचा गोंधळ इथं होतोय. बघा आपले जे चार आहेत आपल्याला गोष्टी त्या खूप महत्त्वाच्या आहेत. बघा हा एक कॉलम आहे, हा एक कॉलम, दुसरा आपला हा एक कॉलम, म्हणजे याला एक गुण, याला एक गुण, त्याच्यानंतर हा एक कॉलम आहे याला एक गुण आणि हा एक कॉलम आहे याला एक गुण. तर बऱ्याच सेविका ताईंनी जर हे बघितलं, आता तुम्ही चालू महिन्याचं सप्टेंबरचं बघू शकता, तुम्ही कमीत कमी जानेवारी जानेवारी दोन हजार पंचवीस पासूनचं तुम्ही ह्या पद्धतीने चेक करू शकता आणि त्याच्यावरूनच तुम्हाला अंदाज येऊन जाईल. जर तुमच्या एकूण लाभार्थी, आता माझे साठ लाभार्थी आहेत आणि साठ लाभा लाभार्थींपैकी जर माझा आकडा तीव्रला पण आहे, मध्यमला पण आहे, माझा तीव्र एस डब्ल्यूला पण आहे, एम डब्ल्यूला पण आहे, त्याच्यानंतर माझा इथं सॅमला पण आहे, इथं माझा मॅमला पण आहे, इथं माझा अतिलठ्ठ ज्याला ओब्झी म्हणतात त्याला पण आहे, इथं मध म्हणजे जाड आहे त्याला पण आहे, इथं नंतर इथं खुजामध्ये तीव्र खुजामध्ये पण आहे, मध्यम खुजामध्ये पण आहे. बघा हा जो पहिला कॉलम आहे हा खुजेपणाचा, तुम्ही सगळ्यांनी जर व्हिडिओ पाहिला असेल किंवा निकष पाहिले असतील आपल्या याच्यावर, तर जे पहिला जो कॉलम आहे तो तो खुजेपणा, याच्यात जर तुमचे लाभार्थींच्या तुलनेने जर आकडेवारी जास्त असेल तर तुमचा हा मार्क्स एक गेला. त्याच्यानंतर तुमचा लठ्ठपणामध्ये जर तुमच्या लाभार्थी, आता साठ लाभार्थी, साठ लाभार्थींमधून जर इथं जर तीन किंवा चारचा आकडा असेल तर तुमचा एक मार्क गेला. त्याच्यानंतर जर तुमचे आता इथं जर तुम्ही पाहिलं तर माझा देखील इथं प्रोत्साहन भत्ता हा जाऊ शकतो. साठपैकी माझे मध्यम एम डब्ल्यूचे मुलं आहेत, म्हणजे जवळजवळ माझा देखील इथं सप्टेंबरमध्ये ह्या एका आकडा म्हणजे ह्या याच्यामुळे, आणि आता ते वस्तुस्थिती, परंतु त्याच्यामध्ये सुधारणा आणणं ही माझी जबाबदारी आणि ते काम मी करेल तरच ते मुलं कमी होतील आणि माझ्या प्रोत्साहन भत्त्याला अडचण येणार नाही. आणि त्याच्यानंतर हा झाला तुमचा तिसरा, एक दोन तीन, आणि त्याच्यानंतर आला तुमचा ज्याला आपण म्हणतो सॅम आणि मॅम, अतितीव्र कुपोषित आणि मध्यम तीव्र कुपोषित, अशा आपल्या ह्या चार गुण आहेत आणि बऱ्याच ताईंचे हे गुण गेलेले आहेत. जर तुमच्या एकूण लाभार्थ्यांपेक्षा जास्त, एकूण लाभार्थ्यांपैकी तुमची जर स टक्केवारी जर ही जास्तीची आलेली असेल, खूप जास्त आली असेल, तर तुमचा प्रोत्साहन भत्ता हा शंभर टक्के गेलेला आहे. आणि हा बीटच्या अनुसरून घेतलेला होता. बीटाला बीटात सगळ्यात तुमचे जर जास्त आकडे असतील तर तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाऊ शकतो. त्याच्यामुळे आता मला देखील क्लिअर नाही की माझ्या बीटामध्ये माझ्यापेक्षा जास्त आकडे कोणाचे आहेत काय आहे, तर असंही आहे. तर इथे आपलं चुकत आहे. जर हे तुमच्याकडनं कळत न कळत जर वजन टाकत असताना होत असेल तर अजूनही वेळ गेलेली नाही. आपल्या मॅडम यांच्या डॅशबोर्डवरनं जर तुमच्या ॲक्युरेट वजन आणि उंच्या तुम्ही घेतलेल्या असतील आणि त्या जर तुमच्या नोंदवताना जर तसं झालेलं नसेल आणि जर चुकीचं टाकलं गेलं असेल त्याच्यामुळे जर हे आकडे वाढत असतील तर मात्र आपल्या मॅडमांना आपण दिवाळीच्या सुट्टीनंतर विनंती करायचं आहे. आता देखील तुम्ही प्रत्येक लाभार्थ्याचं, आता हे झालं सप्टेंबरचं, पण आता आपल्याला चेक करायचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की आपण चेक कुठं करतो. आता हा लाभार्थीचा कॉलम आहे आणि आपण चेक कुठं करतो सगळ्यांना माहिती आहे. तर तुम्हाला फक्त एवढाच वेळ वाया घालवायचा आहे की आपल्याला लाभार्थ्याच्या याच्यावर जायचं आणि एक एक लाभार्थ्याचं बघून रजिस्टरच तसं तयार तयार करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमचे कुपोषित मुलं सगळं आकडे करणार. माझं रजिस्टर केलेलं आहे आणि मला नोव्हेंबरची देखील खात्री होती की माझं ह्या याच्यामुळे माझा प्रोत्साहन भत्ता जाईल, हे मला क्लिअर होतं. कारण की माझे बघा माझं वजनानुसार म्हणजे S U W M U W normal ही एक श्रेणी मी केलेली रजिस्टरला. त्याच्यानंतर दुसरी श्रेणी येते आपली उंचीनुसार सॅम मॅम नॉर्मल, ही पण मी केलेली आहे, रजिस्टरमध्येच आखलेलं आहे. त्याच्यानंतर आपण वयानुसार आपलं बालकांची सॉरी आपलं बालकांची वयानुसार बालकाची उंची याच्यासाठी मी M C M, S C M आणि नॉर्मल अशा श्रेण्या केलेल्या आहेत. आणि जे ऑब्जेक्ट आहे त्याच्यासाठी देखील एक कॉलम केलेला आहे. तर ते त्याच्यावरून मला अंदाज येऊन गेला होता की याच्यामध्ये माझे जे मार्क्स आहेत ते जाऊ शकतात. दोन मार्क्स हे मला क्लिअर कट कल्पना होती, एक मार्क जाऊ शकतो, तो गेलेला आहे तो सॅमच्या बालकांमध्ये, हे मला रिअल माहिती होतं आणि तो जाणारच आणि तसं गेलेलं होतं. तर ते जाऊ द्या, परंतु आत्तापासून कारण की एक वर्ष ग जाऊ निघून गेलेला आहे आणि आता याच्यानंतर आपल्याला तो प्रोत्साहन भत्ता हा सतत मिळत राहणार आहे. परंतु आपलं काम कुठं चुकते ते सांगण्याचा मी प्रयत्न केला. तुम्ही बाकीचं काम शंभर टक्के करता, परंतु हे चार गुण तुमचे जात आहेत, त्याच्यामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता हा बऱ्याच ताईंना आलेला नाही. तर आपल्याला बालकाच्या इथं जायचं आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला बालकाची श्रेणी बघायची आहे. बघा, लुकडेपणाचा प्रकार म्हणजे याला आपण सॅम्यम म्हणतो, याला आपल्याला सॅम्यम इथं आता हा नॉर्मल आहे. त्याच्यानंतर बुटकेपणाचा प्रकार जर तुम्ही पाहिला मॉडरेटली स्टंटेड म्हणजे हा एम सी एममध्ये हा मुलगा आलेला आहे, कमी वजन म्हणजे S U W M U W याच्यात पण आपल्याला गुण आहे. आणि जे आणखी एक श्रेणी वाढते ऑब्जे, ज्याला आपण लठ्ठपणा म्हणतो, तर तो नाही, पण एक ह्या मुलाचा आहे. असं आपल्याला सगळ्या मुलांचं एक एक मुलाचं बघून आपल्याला रजिस्टर व्यवस्थित वही आखायचे आणि त्याच्यावर लिहून ठेवायचे, जेणेकरून आपल्याला ती कल्पना येऊन जाईल आणि पुढच्या महिन्याला आपल्याला त्या बालकांमध्ये कशी दुरुस्ती करता येईल, जर चूक झाली असेल तर ती कशा पद्धतीने आपल्याला त्या बालकांची व्यवस्थित टाकता येईल, तर हे सगळं तुम्हाला प्री प्लॅनिंग नियोजन करता येईल. जर चुकून तुमच्याकडनं टाकलं गेलं असेल, उंची टाकली कमी टाकली गेली असेल किंवा वजन खूप जास्त टाकलं गेलं त्याच्यामुळे तो आर्थिक लठ्ठमध्ये आला, तर ह्या सगळ्या कारणं तुमचं लक्षात येईल. प्रत्यक्ष वजन घेतल्यावर कदाचित त्याच्यामुळे किंवा प्रत्यक्ष वजन घेऊन देखील नजर चुकीने तुमच्याकडनं सगळे जर तर मी तुम्हाला सांगते, आणि जर असं झालं असेल, जर जर चुकून टाकलं गेलं असेल तर आपल्या मॅडमांना विनंती करून त्यांच्या ॲपवर तो बदल होतो, तर त्या नक्कीच करून देतील, याच्यामुळे तुमचा भत्ता जाणार नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला असं वाटतं की ह्या गोष्टी क्लिअर कराव्या, जेणेकरून खूप ताईंच्या मनामध्ये संभ्रम आहेत. आता डिसेंबरचा देखील लवकरच हप्ता जमा होणार आहे, त्याच्यामुळे आत्ता तरी तुमचं ह्या महिन्याचा जाऊ नये असं मला वाटतं आणि याच्यात सुधारणा नक्कीच होऊ शकते आणि तुम्हाला प्रोत्साहन भत्ता हा भेटू शकतो. इतर कामं तुम्ही केलेली आहेत, परंतु ह्या चार मार्कांमुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता गेलेला आहे, तो जाऊ नये हा प्रामाणिक हेतू होता म्हणून मी आजचा व्हिडिओ केला. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.